एलिफंटा बोट दुर्घटनेत नेरूळमधील प्रज्ञा कांबळे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांच्यावर नेरूळ येथे अंत्यसंस्कार करण्यात आले असून प्रज्ञा कांबळे यांना एक मुलगा व एक मुलगी असून दोघेही शिक्षण घेत आहेत. प्रज्ञा कांबळे या मिळेल ती नोकरी करून आपल्या दोन मुलांचे शिक्षण करत घर चालवत होत्या. मात्र आता त्यांचा मृत्यू झाल्याने दोन मुलांना आईचे प्रेम गमवावे लागले. घटना घडण्याआधी योग्य ती काळजी घेणे आवश्यक होते. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरणे, प्रवाशांना लाईफ जॅकेट न देणे, तसेच नौदलाच्या नवीन स्पीड बोटची चाचणी रहदारी असलेल्या प्रवासी बोटीच्या मार्गात करणे हे चुकीचे असून प्रशासनाने दोषींवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी प्रज्ञा कांबळे यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
तुमची मुलगी अपघातामध्ये गेलेली आहे. काय करत होती तुमची मुलगी आणि तुमची सरकारकडून काय भावना आहे, काय मागणी आहे?
माझी सरकारला एकच भावना आहे, काय मागणी आहे. माझं वय पासष्ट आहे आणि तिचा एक मुलगा तेरावीला आहे, मुलगी नववीला आहे. मला सरकारकडून सरकारकडून मागणी आहे की त्यांचं पुढचं आयुष्य आणि पुढचं शिक्षण हे सरकारने पूर्णपणे करावं आणि त्यांच्याकडे पूर्णपणे लक्ष द्यावं, कारण जो आधारस्तंभ होता तो नाहीसा झालेला आहे.
आणि म्हणजे मुलगी काय काम करत होती आणि कशा प्रकारे आता मुलं काय करतात त्यांचे?
तिचा मुलगा तेरावीला आहे कॉलेजला, मुलगी नववीला आहे आणि ती एक साध्या हस ऑफिसमध्ये काम करत होती. सहा ते सात हजार तिला पगार होता.